हे त्याच्यामध्ये काय झालं इथे यार? हो हो, या ऐनवेळेवरचा कार्यक्रम एकापेक्षा यार एक नमुने यार खरं. सो स्वागत आहे मित्रांनो तुमचं आणि निघतो मित्रांनो आपल्या दिशेने. सो मित्रांनो, जरा मी थेट निघणार आहे. मित्रांनो, हे असे ब्रेकर मी नेहमीच्या ह्याच्यात बोलत असतो यार, कोणाच कामाचे नाही खरं सांगा तर. यापेक्षा चांगले ब्रेकर टाकता येतात ना. नेहमी मी तुम्हाला म्हणत असतो का तुम्हाला व्हिडिओ दाखवीन, आज नक्कीच थोडं दाखवण्याचा प्रयत्न करेन. मी विसरतो मित्रांनो, त्यामुळे सगळ्यांना सॉरी. अजिबात विचार नाही करायचा कोण पुढे येत आहे कोण नाही येत. वा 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 वा, छान मेंटल एक त्याच्यामध्ये नमुने. येड्यांची वरात चालला तो आपला हलवला करत बरोबर. घरकाम करणाऱ्या बाया मंडळीसाठी हे टोपले वगैरे चांगले असतात धुणी भांडी करायला. सर्वतही छोट्या मुलासाठी कार आणि हे चपला बघा. हे बऱ्याच दिवसापासून मित्रांनो आपल्या भागामध्ये इथे जे विकायला वगैरे आलेले आहेत. Butibori तर कोणी जर असाल तर नक्कीच एकदा येऊन चेक करून घ्या. एक नमुने त्याच्यामध्ये. तर चला मित्रांनो, व्हिडिओला मी करतो एंड. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तिथे तुम्हाला आणखी चांगले चांगले व्हिडिओ बघायला मिळतील. आणि भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद आणि नमस्कार.